WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ कोल्हापूर संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये शाळेचे माजी विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते विजय हेगडे यांनी हायस्कूलच्या मैदानावर वृक्षारोपण करून आणि शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करून निसर्गाचा आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देत आपला वाढदिवस साजरा केला. आपल्या संदेशात त्यांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहण्याविषयी आवाहन करण्याबरोबरच पर्यावरण जागृतीचा संदेशही दिला. शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करून गरजू विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यास आपण नेहमीच अग्रेसर असू असेही त्यांनी यावेळी सांगितले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी विद्यार्थ्यांना दत्तक झाड संकल्पना सांगून ती कृतीत आणण्याविषयी आवाहन केले. यावेळी उत्तम पाटील, अभिजित कांबळे, समीर लतीफ, कल्पना शेंडगे, दिलीप पवार, लखन मोहिते, आदर्श हेगडे, पर्यवेक्षिका सुरेखा पवार, प्रसाद रेळेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.